हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे भोगी आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
माझ्याकडून पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या पण, कारण उद्या काय माहिती.
ॲडव्हान्स बनवू की व्हिडिओ उद्या साडीमध्ये वगैरे मस्त मंदिरात गेल्यानंतर हो वंशी घेताना ना व्हिडिओ बनवू.
हां, मंदिरात गेल्यानंतर. हम्म, हम्म,
तर आज होती संक्रांत, मकर संक्रांत म्हणजे भोगी होती. तर खूप छान भाज्या बनवल्या, सगळ्या मिक्स भाज्या, आणि भाज्या खूप टेस्टी लागतात मिक्स आहे ना बाजरीच्या भाकरीसोबत.
हम्म,
तर साहेबांनी खाल्ल्या, मुलांनी खाल्ल्या, मी काही खाल्ली नाही, माझा उपवास होता.
हम्म.
तर आज रात्री मी खाणार आणि बाजरीची भाकरी. तर
काल मार्केटला भाज्या कशा भेटल्या? चांगल्या होत्या, स्वस्त होत्या का महाग होत्या?
भाजी तर सगळ्या बऱ्या होत्या, आपण कायम घेतो. फक्त पावटा खूप महाग होता, कारण पावट्यात जास्त व्हॅल्यू असतं आजच्याला.
कसं होतं?
50 रुपये पाव.
आमच्या इकडं नाही पावटा टाकत, तुमच्या इकडं पावटा टाकतात, पण आमच्याकडं नाही टाकत अहो.
हां, आमच्याकडे हां का, जास्त वाला शेंगा असतात का?
आमच्याकडे त्या वालाच्या शेंगा. हम्म. जास्त करून वालाच्या, म्हणजे वालाच्या शेंगा, परत चणे, वांग, ह्या भाज्या ज्या बाकीच्या आहेत ना तुमचं, फक्त पावटा सोडून सगळ्या.
हां, अच्छा, हां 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 हां. पावटा नसतो तुमच्यात?
नाही.
आमच्यात जास्त पावट्याला महत्व आहे आमच्या साईडला.
हम्म.
वाल वगैरे असतंय, कांद्याची पात.
आमच्याकडे पावटा पिकत पण नाही ना जास्त.
हम्म, हम्म. आमच्या सातारा साईडला ना पावट्या भरपूर असतो. तुम्ही सातारा साईडचा व्हिडिओ बघत असेल ना तर त्यांना माहितीच आहे पावट्याचं जास्त आपल्याकडे महत्त्व आहे ना.
हम्म, हम्म.
तर पावट्या शेंगा, वालाच्या शेंगा, गाजर, वांगी, त्याच्यानंतर कांद्याची पात.
कसा होता पण पावटा होता कसा?
50 रुपये पाव होता बघ.
कांद्याची पातं पण नाही टाकत आमच्याकडं.
कांद्याची पाताचं पण महत्त्व आहे.
होय.
परत ना हे ते गरगट्याची भाजी, काय नाव त्याचं, चाकवत. हां, चाकवत थोडीशी टाकतात.
हम्म,
मला सगळ्या भाज्या माहिती आहेत काय काय, पण त्यातलं मला फक्त चाकवत भेटली नाही.
हम्म.
तर मी सगळ्या भाज्या टाकल्या त्यात आणि आज भाजी बनवलेली, खूपच छान झालेली भाजी. हे मला म्हणले खूप टेस्टी झाली ती.
होय. फोन आला. हम्म,
तर आज भाज्या सगळ्या बनवल्या, खूप छान वाटलं संक्रांतीचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आणि मेन म्हणजे आम्ही आता दुधाला गेलेलो, ताईंनी मी दूध घेऊन आलो.
हम्म. 70 रुपये लिटर दूध भेटतं इथं, लय अवघड आहे.
<laughs> पुण्यात आहे ना.
गावाला अहो म्हशी दूध आमची आई पण द्यायची ना, आता म्हैस होती तेव्हा 50 रुपये लिटरने दूध होतं.
हां, गावाला जरा स्वस्तच आहे हो.
गावाला स्वस्त आहे. आणि हा आमच्या घरी पण घेतात ना, अन्न वगैरे घेतात ना, तर 50 रुपयाचे.
मग आमची आई पण विकते आहे का?
हम्म.
आमच्या आईच्या घरी ना म्हैस आहे, तर भरपूर रोज सकाळी 10 लिटर जातं, रात्री 10 लिटर जातं त्यांचं.
होय.
त्यांना 20,000 महिन्याला पेमेंट येतं. पण जास्त कोण घरी खात नाही ना, मुलं पण घरी असल्यावर जास्त कोण खातच नाही आमच्यात असं होतं.
नाही, ते तर आहेच आहे.
मग आमची आई रोज म्हणते तुम्हाला विकत लागते मुलांना खायला.
हम्म,
आली की म्हणून 2-2 3-3 लिटर देत असते मला पोरांना खायला घालून.
हम्म.
<laughs> तिथे 2 लिटर 3 लिटर काय येणार आहे.
आई पण नाही का बाई मला आठवड्याला द्यायची माहिती का, बाटल्याच्या बाटल्या भरून त्या याच्यात गाडीमध्ये त्या.
हां. तर आता जाणार आहे मोहल्ले गावाला, तेव्हा दूध घेऊन येईल. आणि <laughs> घरी दूध आहे म्हणल्यावर काय ना, मग इथून आपण रोज 1-2 लिटर विकत आणतो ना आम्ही एक दिवस आड जाऊन.
या घेऊन, या घेऊन. हम्म, हम्म.
रोज 1 लिटर लागतंच घरी मुलांना चहाला वगैरे, कॉफीला आहे ना.
आहे ना. हम्म,
त्यामुळे आणि प्युअर दूध असतं, त्यामुळे आम्ही जातो गोट्यात, ताईन मी, रुपाली ताई पण असतात, पण आज त्या बाहेर गेलेत.
हम्म.
तर
दाताचं काम करायला, दात काढायला गेलेत.
काढायला नाही, काय त्याला,
<laughs> काय काय root canal, root canal.
Root Canal करायला गेले. तर चला, आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ बघत जावा है ना.
हां, आणि कोणी जर नवीन असेल ना, ताईंच्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. लाईक पण करा, कमेंट करा, पण मेन म्हणजे सबस्क्राईब करा आणि त्यांचा वॉच टाईम वाढवा. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करून बघू नका.
ना. बघितलं तर वाढेल ना हो. लोकांनी सपोर्ट दिला पाहिजे ना.
चालतंय.
तर बाय बाय, इथं थांबवायचं आहे ना, उद्या भेटूया नवीन व्हिडिओ.
ताईंनी मेहंदी पण लावली, मेहंदी दाखवा. उद्या संक्रांती म्हणून आजच मेहंदी लावली.
छान लागली, अजून रंगली नाही, मुलीनं काढल्या.
उद्या कलर येणार त्याला.
येणार ना.
तर चला, बाय बाय.
बाय.